काय झालं? नाचत होते तसे तसे नाचत होते तसे तुम्ही नाचत होता तिथं. तिकडं वॉटर पार्कला जाऊ आणि त्याला का नाही नेलं तुम्ही रात्री बी? आ? तुम्ही तिथं जाऊन कसे नाचत होते शिवांश? व्हिडिओ मध्ये आपण बघितलं. तसे तसे नाचलात तुम्ही आणि त्याला का नाही नेलं तुम्ही? आ? रात्री तुम्ही वाचलात, उशा उशिरा आलात म्हणून. सकाळी ते उठायच्या आधी गायब झालात. आताशी तुम्ही त्याला गटलात, लगेच त्याच्या लक्षात आलं. आ? आणि ड्रेस कोणता होता अंगावर? ह्योच ड्रेस होता, हे होते वरचं शर्ट तेच होतं आणि तेच घालून व्हिडिओत नाचत होते ना शिवांश? आणि तुला नाही नेलं तिथं नाचायला? ते शर्ट होतं ना, आणि तुला नाही का नेलं?
बस ए, बस.
तुमची गरज नाही ना हो त्याला सोडून जायची पण.
हा. हो, तुला तुला न्यायचं होतं. बरं, नेतो. हा. आ, नेतो ना. सॉरी.
अयो, डोक्यात नको ना.
अरे सॉरी, बस का.
अरे अब्बे, नको, बास बास. नाही आहे, इथून पुढे जाऊ नका त्याला सोडून.
तुला आता इथून पुढे नेत मी, बस का.
आज आम्हाला काय करा, कपिलधारला घेऊन जा.
हो.
आम्ही तिथं पोहतो. हा, जायचं का वागा कपिलधारला?
हो.
हा, मग आता मारू नको, आपले पप्पा आहेत ना. त्यांनी पप्पी घेऊन असं ठेवलं होतं रात्री दंडुक, पण तुम्ही गाठलाच नाही, तो झोपी गेला.
हो हो.
जायचं नाही इथून पुढं हा त्याला सोडून.
नाही नाही नाही.
हा हा, मम म- मला त्याला बुमबुम मध्ये घेऊन जायचं, तिघांनी जायचं, एकट्याने जायचं नाही.
हो हो हो. बर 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 फुटलं हे तर.
तो यो शिवांश, आता फुटूस तरच तू तर धुवून काढलं त्या पप्पाला. अगं माय, बस इथं, इथं खाली बस ना. तिथून पुढे जात जाऊ नका एकट्या, नीट सांगायला येतो तुम्हाला, वॉर्निंग दिली. नाही तर दुसऱ्या वेळेस हम्म, हम्म, हम्म. दुसऱ्या वेळेस काहीच खरं नाही, त्याच्यामुळं नीट राहा तुम्ही. का नाही वागा?
बरोबर. सॉरी हा, आता तुला नेतो. हं? हो, मम्माला तुला. हो हो हो, दोघाला नेतो. हो.
नेतो म्हणले, आता मारू नको हं. फुटूस तरच मारलं वागा तू तर डायरेक्ट ती पिचकारी फुटूस तर. तुझ्या लक्षात होतं रात्रीचं आणखी? रात्रीपासून गटले नव्हते होय ते? गटले की काढलं धुवून. मारू नाही तसं वागा पप्पाला, आपले पप्पा येत. हो, त्यांची नाचायची डम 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 करून काय गरज होती तिथं जाऊन? आणि तुला नाही नेलं?
ए, राजू, असला कसला झालाय?